काय झालंय ग? अय अय इकडे बघू, इकडे बघू. आणि काय होतंय? इकडे यावं तुम्ही, समोर यावं. बघू इकडे बघू काय झालंय या. बघू.
ते परत पैसे कुठे? तीनशे रुपये.
तनुजाला बघा आमच्या रात्री ताप आलाय, थंडी वाजायला लागली या.
हा.
आ- आणि बाप आले होते लय रडायला आलाय तनुजाला.
होय बघू काय झालंय.
बघू.
हा what? हा
तिला आलाय पहाटेपासून ताप आणि तिचा दुखते ते हातपाय, तर तिला आता आणावं लागतंय दवाखान्यातनं बघा.
कणकणी आली आणि कुठं काय झालंय आणि उड्या हाणाय कसं येते खायला. चहा बिस्किट देऊ का? हा कुरकुर का बांबू खाती?
मोबाईल
हा खाती?
आणि प- बाप जवळ आले होतं लय रडा येत या.
होय इदूळपर्यंत काय नव्हतं ना?
हम्म. हा हा मुस्काटून घेऊन पडली होती.
हा हा बर बर बघू आता. डॉक्टरकडे एक डोस दिला का नाही?
असं उघड की तोंड. <laughs> अ, हिला इंजेक्शन करायला लावा बरं का.
इंजेक्शन आता तिथं दोनच मारायला होतं झटक्यात. हा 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 हू करू नको.
मग दवाखान्यात न्या की मग, डॉक्टर आलाय का नाही?
आला आला, चाल चाल वर का. ए उठ.
तनुजा उठ आहे, उठ उठ. तनुजाला तर दवाखान्यात न्यायची आता. चल की उठ, पप्पा गेला का मला आता मी चालली तुला दवाखान्यात घेऊन. उठ चल पटकी ना, उठ उठ के. चला अवतार बघा, पहाटेपासून आजारी आपण अवतार पाक महिनाभर आजारी पडल्यावर झाला हिचा. बाद केस चल उरक. बाहेर बघा असा पाऊस चाललाय बघा, कालच्यापासून नाही बघा असं बारीक बिरबीर बिरबीर चालूच आहे सारखं यायचं. तर आता तिला जायचंय दवाखान्यात घेऊन. तर चला आता पावसात जावं लागणार आहे दवाखान्यात घेऊन. तर ह्याने ते गेलं बघा असल्या पावसात कामाला निघून. आता ही पाऊस काय उघडायचं दिसत नाही आता, दोन दिवस असंच राहतंय वातावरण त्याचं आता. होय का? झालं का? हा
गाडी गाडी थांबली बघ.
मी थांबली बाय गाडीच्या आडवं. हा कसं म्हणते इकडे बघ की, हो ए इकडे बघ की कसं.
असलं वरडते ती होय का? आ आजूबाजूची माणसं गोळा झाली की सगळी डॉक्टर म्हणलं. हा एवढी जोरानं वरडली की माणसं पाक बाहेरची सुद्धा गोळा झाली, काय झालं पुरीला म्हणून. हा इंजेक्शन करताना एवढं भेटते ती वय. पार दवाखाना पडायचा वखत आला की. आणली बघा आता दवाखान्यात हिला गोळे दिले ते, आता जेवण काय तर करायला लावायचं. राहतंय बघा दुपारपोतूर लगेच लगेच राहतंय अजून. आणि रडाय तर पाखाय जेवण येतं एखाद्या सारखं.
गोळ्या दुसऱ्या
हा दो गोळ्या आताच नाही ते जेवल्यावर आहे त्या.
गोळ्या.
एक खाल्ली तासानं खायच्या त्या परत. आता झालं का आता? झोपा आता दोन आणलं तुमच्या दवाखान्यात, चला आता.